तुम्हालाही सणानिमित्त व्यवसाय स्टार्ट करायचा आहे. बऱ्याच महिलांनी व्यवसाय स्टार्ट करून दिलेला आहे आणि त्यांचा व्यवसाय चांगल्यात चांगला चालत पण आहे. तर मंडळी, तुम्हालाही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही हे प्रॉडक्ट ठेवा. म्हणजे की मी आजच्या व्हिडिओमध्ये जे तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे खूपच धमाकेदार असणार आहे. त्यामध्ये तुम्ही चांगली मार्जिन सुद्धा मिळू शकता आणि येणाऱ्या कस्टमरला सुद्धा खुश करू शकता प्रॉडक्ट देऊन. नक्कीच काहीतरी वेगळं कलेक्शन घेऊन आली मी, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. तर मी तुमच्यासाठी धमाकेदार असं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आता सणानिमित्त हे कलेक्शन जास्त डिमांडेड असतं, म्हणजे की ड्रेस मटेरियलचं. तुम्ही बघू शकता, हा ड्रेस मटेरियल तुम्ही चेक करा, किती सुंदर आणि याच्यात ते कलर कॉम्बिनेशन आहे आपण बघणार आहोत. तुम्ही बघा, याच्यावर टाय पॅटर्न्स आहे, स्टोन वर्क मिळणार आहे आणि त्यातले त्यात तुम्हाला दुपट्टा पण मिळून जाणार आहे. ऑल ओव्हर एकच कलर कॉम्बिनेशन असणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला कट पण प्रॉपर मिळून जातं. कसं माहिती का, यामध्ये कसं असं साईजेस आपल्या पद्धतीने आपण स्टिच करू शकतो. किती सुंदर आणि छान ड्रेस तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. हा ड्रेस शिवलेला नाही, हा तुम्हाला प्रॉपर शिवायचा आहे. तुम्ही कशा पद्धतीने शिवता हे तुमच्यावर डिपेंड करतं. आणि कसं असतं ना, साईजमुळे खूप इश्यू होतो. जेव्हा महिला कुर्ती घ्यायला जातात तेव्हा त्यांना प्रॉपर साईज मिळत नाही आणि साईजमुळे थोडंसं मन नाराज होतं. म्हणून मग त्या काय करतात, बऱ्याच महिला घ्या ड्रेस मटेरियल आणि आपल्या पद्धतीने स्टिच करा. तर ही खरंच सोपी पद्धत आहे, मला सुद्धा आवडते, कारण आपल्या पद्धतीने आपण ड्रेस मटेरियल चॉईस करू शकतो, वेअर करू शकतो. तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन सुद्धा आहे ड्रेस मटेरियलचा. त्यानंतर आपण एक बघणार आहोत, प्रिंटेड मध्ये आहे. हे बघू शकता, प्रिंटेड मध्ये आहे, खूप सुंदर. खाली प्लेन आणि वरच्या साईडला तुम्हाला प्रिंटचा कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. असे कलेक्शन ठेवा महिलांनो. मंडळी, कसं असतं ना, इथे आल्यानंतर तुम्हाला जे कॉन्सेप्ट आहे, जी व्हरायटीज आहे, इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सेल्स पर्सन दाखवतं. म्हणजे की कसं तुम्हाला लँग्वेज प्रमाणे सेल्स पर्सन दिलं जातं, मग त्या पद्धतीने तुम्ही त्यांच्यासोबत डिस्कस करू शकता आणि व्यवसाय कसा स्टार्ट करायचा ते सुद्धा तुम्हाला ती माहिती सांगत असतात. आणि आता सण आलेले आहेत, म्हणजे की श्रावण तर चालूच आहे, त्यानंतर आपली रक्षाबंधन आहे, गणपती बाप्पा येईल, मग अशा वेगवेगळ्या सणानिमित्त तुम्ही आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. आता कॉटनचा याच्यावर तुम्हाला जो दुपट्टा आहे मिळणार आहे. आणि या ठिकाणी असं आहे ना म्हणजे इतके स्वस्त आणि चांगल्या क्वालिटीचे जे प्रॉडक्ट आपल्याला मिळतात, जे लवकरात लवकर सेल होतात. खरंच गोष्ट ही यांची फॅक्ट आहे. इथे जे पण तुम्ही प्रॉडक्ट घेऊन जातात ना, ते लगेच 2 ते 3 दिवसात सेल होतात, कारण क्वालिटी पण बेस्ट असते आणि मेन तर म्हणजे आपल्याला स्वस्तात हवं असतं, म्हणून काही टेन्शन घेण्याची गरजच नाहीये. आता आपण एक बघूया, हँडवर्क मध्ये आहे, व्हाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये. आता बघा, बायका व्हाईट कलर श्रावण महिन्यात मोस्टली साड्या वेअर करत असतात. मुलींना पण ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही असे ड्रेसेस या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला जॉर्जेट मटेरियलचा दुपट्टा मिळून जाणार आहे. आपण दुपट्टा थोडासा चेक करूया. बघा किती सुंदर आहे ना, सिंपल आणि सोबर दुपट्टा तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. इथे कलर कॉम्बिनेशन आहे, डिझाईन्स आहे, पॅटर्न्स आहे, भरपूर काही मिळतात. फक्त तुम्ही इथे एकदा या आणि व्हिजिट करून सर्व कलेक्शन परचेस करा. एक सॅम्पल दाखवते मी तुम्हाला.
या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती सुंदर जी डिझाईन्स डमेवर वेअर केलेली आहे, खूपच सुंदर. तुम्हाला ही अशा 2-4 डमे आणायचे आहे, डमीवर वेअर करून दाखवायचे आहे कस्टमरला, कारण लुक वाईज लवकर लक्षात येतं. आणि मेन तर म्हणजे व्यवसाय स्टार्ट करायला जास्त लाख 2 लाख रुपये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट अजिबात करायचे नाही, फक्त 25,000 स्टार्टअप होतं. आणि जर तुमच्याकडे जास्त पैसे असतील तर काय हरकत नाहीये, 50,000 1 लाख तुम्ही गुंतवणूक करून आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. या ठिकाणी भरपूर कलेक्शन आहे, भरपूर व्हरायटीज आहे. तुम्ही बॅक साईडला सुद्धा बघू शकता. असं तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन मेंटेन करून ठेवायचे, कारण तुम्हाला पण माहिती आहे ना, जे कस्टमर माझ्या दुकानात येणार आहे त्याने एक तरी वस्तू घेऊन जाऊ, म्हणून तुम्हाला हे सर्व कलेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. नक्कीच आजचा महत्वाचा व्हिडिओ होता, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.